अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी Swami चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण काही घराच्या दरवाजामध्ये, बाल्कनीमध्ये विशेष अशी झाडं लावत असतो. त्यातलंच एक झाड म्हणजे कोरफड. कोरफडचं जे झाड आहे ते आपल्या बाल्कनीमध्ये कुठल्या दिशेला लावल्यानंतर त्याचा काय फायदा आहे <clears throat> किंवा कुठल्या दिशेला लावल्यानंतर त्याचा काय तोटा आहे हे आपल्याला मी सांगणार आहे. तर बघा, हे कोरफड जे आहे ते आपण औषधी म्हणून सुद्धा उपयोग करतो आणि वास्तुशास्त्रानुसार त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. कारण कोरफडचं जेल असतं, कोरफड केसासाठी वापरतात. कोल कोरफड जर तुम्ही थोडासा गर खाल्ला तर पोटामध्ये जे विकार आहेत ते दूर होतात. कोरफड जेलमुळं चेहरा खूप सुंदर होतो. केसांना जर कोरफड लावली तर केस तुटायचे गळायचे बंद होतात, केसामधला कोंडा जातो. त्यानंतर तुम्ही जी कोरफडची वनस्पती आहे ते एका विशेष विशिष्ट दिशेला लावली तर त्याचा काय फायदा आहे बघा. जर तुम्ही कोरफड तुमच्या घराच्या पूर्व दिशेला लावली, मुख्य दरवाजाच्या पूर्वेला, म्हणजे तुमचं घर कुठल्याही दिशेला तोंड करून असेल, समजा उत्तरेला तोंड करून असेल, तर तुम्ही घराच्या पूर्वेला तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर कोरफड लावला तर तुमच्या नवरा बायकोंच्यातलं प्रेम, तुमच्या नवरा बायकोंच्यातली <clears throat> तुमच्या नवरा बायकोंच्यात प्रेम आहे ते वाद होतात किंवा तुमच्या नवरा बायकोंचे प्रेम संबंध थोडेसे कमी झालेले आहेत, नवरा बायकोशी म्हणावं तितकं प्रेम करत नाही, तर पहिल्यासारखं प्रेम, नवरा बायकोचं प्रेम, लव लाईफ चांगलं होण्यासाठी तुम्ही आपल्या घराच्या मुख्य पूर्व दिशेला तुम्ही कोरफड लावायचे. त्यानंतर समजा तुम्ही उत्तर आणि पश्चिम दिशेच्या कोपऱ्यात म्हणजे वायव्य दिशेत जर कोरफड लावली तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येईल, तुमच्या घरामध्ये आजारपण वाढेल किंवा तुमच्या घरामध्ये दोष निर्माण होतील, लक्ष्मीची आवक कमी होईल. पण समजा तीच कोरफड तुम्ही, जी कोरफड आहे तीच तुम्ही तुमच्या घराच्या पश्चिमेला लावली तर मु-, तुमच्या मुलांच्या नवऱ्याच्या नोकरीमध्ये प्रगती होऊन तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल, ल-, म्हणजे नोकरीमध्ये वाढ होत जाईल. तुम्हाला समजा नोकरी एखादी साधी असेल तर तुम्हाला प्रमोशन होऊन तुम्ही मु-, उच्च पदावरती जाल. त्यानंतर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये पश्चिम दिशेला, तुमच्या घराच्या बेडरूममध्ये खिडकीमध्ये जर पश्चिम दिशेला तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये जर ही कोरफड लावली तर तुमच्या बेडरूममध्ये आनंदी वातावरण होईल. तुमच्या बेडरूममध्ये जे सुख समाधान आहे ते सगळं मिळेल. तुम्हाला स-, अ, जे, अ, त्याचे ऑक्सिजन किंवा त्याचे जे, अ, वायू आहेत, म्हणजे प्राणवायू म्हणा किंवा अजून काय असेल ते सगळं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळेल. तुम्ही ती कुंडी जी आहे त्या कोरफडला ऊनसुद्धा लागतं, त्यामुळे तुम्ही ती कुंडी रात्री तुमच्या बेडरूममध्ये आणि दिवसभर तुमच्या अंगणाच्या घराच्या पूर्व दिशेला ठेवली तरी चालेल किंवा पश्चिम दिशेला. त्यानंतर बघा, हॉलमध्ये सुद्धा तुम्ही पश्चिम दिशेला एका कोपऱ्यात कुंडी ठेवू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातलं वातावरण सुंदर होईल, तुमच्या घरात पॉझिटिव्ह घडायला सुरू होईल, तुमच्या घरातले सगळे नकारात्मक दोष निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी नि-, आहे त्या निघून जाऊन तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येईल, लक्ष्मी प्राप्ती होईल. कोरफड ज्या घरामध्ये आहे पण योग्य दिशेला आहे त्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडत नाही किंवा मुलांच्या, नवऱ्याच्या, तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये कधीच कुठली अडचण येत नाही, एवढं अगदी खात्रीशीर मी सांगते. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी कोरफड लावू शकता. ती काटेरी जरी वनस्पती असली तरी तिचा फायदा हा आहे, म्हणून तुम्ही ही कोरफड तुम्ही तुमच्या घरामध्ये, बाल्कनीमध्ये, बेडरूममध्ये किंवा घराच्या पूर्व आणि पश्चिम दिशेला लावू शकता. फक्त उत्तर आणि पश्चिम दिशे पश्चिम दिशेच्या कोपऱ्याला कधीच कोरफड लावू नका. तर हा छोटासा माझा कोरफड वनस्पतीबद्दल जो उपाय होता तो तुम्हाला आवडला असल्यास माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.